तर मंडळी, आपण बघणार आहोत मोड आलेल्या कडधान्याच्या उसळीची पुरी. तर मी मोड आलेल्या कडधान्याच्या उसळीची रेसिपी टाकली होती, तर त्यातली उसळ शिल्लक राहिलेली होती. तर ते दुसऱ्या दिवशी काय करायचं म्हणून त्याची मी पुऱ्या केल्या. तर ती उसळ जी आहे ती मिक्सरमधून मी त्याची फाईन पेस्ट करून घेतली. त्याच्यामध्ये दोन चमचे मैदा, एक चमचे रवा, थोडीशी हळद, लाल तिखट, दोन चमचे तीळ, हिंग, मीठ आणि ओवा बारीक चिरून घातलेला आहे, जेणेकरून ओव्याची टेस्ट एकदम छान येते आणि वास देखील छान येतो. तर हे सगळं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. आपण जी पेस्ट फाईन केलेली होती फाईन पेस्ट केलेली होती ती याच्यामध्ये च मिक्स करून ते एकदम व्यवस्थित घट्ट असा त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथं मी गोळा मळून घेतलेला आहे आणि आता आपण एक दहा मिनटं पीठ चांगलं व्यवस्थित भिजायला ठेवायचं आहे आणि आता परत पुरी लाटायला घ्यायची आहे. तर पुरी लाटायलासाठी आपण तेल लावणार आहोत, पीठ लावायचं नाही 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 नाहीतर पीठ तेलामध्ये पसरतं आणि तेल थोडंसं काळं होतं, त्यामुळं पीठ लावायचं नाही. आता इथं मी पुरी लाटून घेत आहे. पुरी थोडीशी जाड जाडसरच ठेवायची आहे, जेणेकरून ती तेलात सोडल्यानंतर छान अशी टम फुगते. एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता तेल आपलं थोडंसं तापलेलं आहे. तेल जास्तही गरम होऊन द्यायचं नाही आणि थोडं नॉर्मली ठेवायचं नाही, त्याची टेम्परेचर व्यवस्थित बघायचं. आणि आता आपण पुरी तेलात सोडलेली आहे. पहिली पुरी तेलामध्ये व्यवस्थित तळत नाही, आता दुसरी पुरी एकदम छान अशी तळून निघते, कारण तेलाने थोडासा ताव धरलेला आहे. आणि पुरी बघा कशी एकदम टम फुगलेली आहे. तर मी बाकीच्या पुऱ्या देखील करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला या पुरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. तुम्हाला पुरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा.